लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील आडवा फाटा परिसरातील व्ही एन नाईक मैदान येथे भव्य श्रीमद भागवत कथेचे आयोजन दिनकर अण्णा पाटील, संत भगवान बाबा सेवा समिती आणि सिन्नर तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने पंधरा जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान करण्यात आलेले आहे. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा केला जातोय. हरिभक्त परायण शंकरराव शेवाळे यांच्या मधुर वाणीतून ही कथा भाविक भक्तांना मंत्रमुग्ध करते आहे. गेल्या आठवडाभरापासून श्रीराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा सर्वत्र उत्साह पाहायला भेटतोय. नाशिक शहरासह ग्रामीण भागात देखील आज होणाऱ्या ऐतिहासिक क्षणाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांची आठवडाभर रेलचेल आहे. सिन्नर येथे आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद भागवत कथेमुळे संपूर्ण परिसरालाच धार्मिक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. रामनामाच्या गजरात तल्लीन झालेल्या भाविकांना यावेळी अश्रू देखील अनावर झालेले आहे.
असा नंदाच्या घरी राधे शान झाल्या. गोपी जितकं घेऊन येत होत्या, यश माझ्या घरात लल्ला जन्माला आला.
अध्यात्म हीच ऊर्जा आणि इच्छाशक्ती आहे, त्यामुळे अध्यात्मच मला काम करण्यासाठी प्रेरित करते. विश्वकल्याणासाठी श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं असून भाविक भक्तांचा उदंड प्रतिसाद आणि त्यातून मिळालेले समाधान हीच या कार्यक्रमाची पोचपावती असल्याची प्रतिक्रिया यावेळी दिनकर पाटील यांनी व्यक्त केली आहे.
व्ही एन नाईक, आडवा फाटा, सिन्नर या ठिकाणी संगीतमय श्रीमद भगवद्गीता आपण आयोजित केलेलं आहे. यासाठी भागवताचार्य हरिभक्तपरायण ॲडव्होकेट शंकरराव शेवाळे हे त्या ठिकाणी कथा सांगत आहे आणि आयोजक वारकरी मंडळ सिन्नर आणि सौजन्य मी स्वतः दिनकर पाटील या माध्यमातून दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीसपासून भागवत कथा सुरू आहे. बावीस एक दोन हजार चोवीसपर्यंत ही कथा असणार आहे. हिचा सर्व बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी ही श्रीमद भगवद्गीता सुरू केलेली आहे. याचा समाजाचा परिवर्तन होण्यासाठी, खरं याचा उपयोग होत असतो. आणि मी आपण बघितलं असेल की जवळजवळ माझ्या भागातच नुसते दहा अखंड हरिनाम सप्ते होतात. भागवत कथा, रामकथा, शिवमहापुराण, एक अध्यात्माचं काम राजकारणाबरोबर मी सुरू केलेलं आहे. आपल्या समोर जगाचं उदाहरण आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा आशीर्वाद होता. तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची एक ताकद, एक उभारी या अध्यात्मामुळे मिळत असते. आणि मी तेच काम आपण बघितलं असेल करत असतो आणि करणार. जगात अजून उदाहरण आहे, विश्वनेते भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा आज पाचशे वर्षापूर्वीचा प्रश्न अयोध्येचा सोडवला आणि उद्या बावीस तारखेला खूप मोठा जल्लोष संपूर्ण भारतभर दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे. आपण सुद्धा सगळ्या बंधू भगिनींनी याच्यात सहभागी होऊन प्रत्येकाने अयोध्येत जो सण साजरा होणार आहे श्रीरामचंद्र प्रभूंचा, तो आपण सगळ्यांनी करावा आणि याच्यामध्ये सहभागी होऊन पाचशे वर्षापूर्वी आपण वाट बघत होतो ज्या क्षणाची, तो क्षण पूर्ण केलेला आहे, झालेला आहे. त्यासाठी सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं. उद्या व्ही एन नाईक आडवा फाटा सिन्नर येथे आम्ही सुद्धा खूप मोठा अयोध्येतला जो क्षण आहे तो आम्ही सुद्धा साजरा करणार आहोत. त्याच्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, दंडोत प्रणाम.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला अयोध्येतील रामलल्ला यांच्या मंदिराचा मार्ग हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळेच मोकळा झालेला असून संपूर्ण नाशिक जिल्हावासियांनी दिवाळी सणाप्रमाणे हा उत्सव साजरा करण्याचे आवाहन देखील यावेळी दिनकर पाटील यांनी केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.